तालुक्यातील ग्रामपंचायत वेळेवर उघडे ठेवा असे निवेदन महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीने लोणार पंचायत समितीला देण्यात आले. दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीने तालुका लोणार पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना तालुक्यातील ग्रामपंचायत उघडे ठेवण्यात यावे अशी चर्चा गट विकास अधिकारी यांच्याशी करण्यात आली. तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे वेळेनुसार कर्मचारी उपस्थित राहत नसल्या कारणाने गावातील जनता ही खूप त्रस्त झालेली आहे. जनतेला खूप मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास होत आहे. जनता ग्रामपंचायतच्या संदर्भात असलेल्या कामामुळे त्रस्त आहे. ग्रामपंचायतचे शासकीय कर्मचारी उपस्थित राहत नसल्यामुळे गट विकास अधिकारी यांनी सांगितले की आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी यांना आदेश देऊन ग्रामपंचायत सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उघडे ठेवण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. जर तालुक्यातील संबंधित कर्मचारी पूर्ण वेळ शासकीय नियमानुसार उपस्थित असणे अनिवार्य आहे. ग्रामपंचायत सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उघडे दिसले नाही तर महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटना तीव्र आंदोलन छेडेल, याची पूर्ण जबाबदारी गट विकास अधिकारी यांची राहील. यावेळी संघटना प्रमुख दिलीप भैया गायकवाड, जिल्हाध्यक्ष गजानन मेटांगडे, भानुदासजी पवार, मुरलीधर निकाळजे, रज्जाक शहा, नंदकिशोर साखरकर, डॉक्टर बाळू पवार, श्री गिर्रे, नितीन गवई आदी अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. आज मी लोणार पंचायत समिती या ठिकाणी आलेलो आहे आणि या पंचायत समितीमध्ये महाराष्ट्र गरीब गैर संघटनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते या ठिकाणी येऊन ते बी डी ओ साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि ते निवेदन कशासाठी देण्यात आलेलं आहे आणि त्यांचे काय अ, समस्या आहे हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी अ, महाराष्ट्राचे अ, गरीब ग्रेड संघटनेचे आ- संस्थापक अध्यक्ष यांच्याशी आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपलं नाव सांगा.
मी दिलीप भैया गायकवाड, महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटना प्रमुख. प्रथमतः आपल्या चॅनलचं मी संघटनेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आम्ही महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या वतीनं लोणार तालुक्यातील गटविकास अधिकारी साहेबांना संघटनेच्या वतीनं निवेदन देण्याकरता आलो होतो, परंतु साहेब या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळं त्यांच्या सहकार्याने हे निवेदन आमचं स्वीकारलेलं आहे.
या मेहकर तालुक्यातील आणि लोणार तालुक्यातील ग्रामपंचायतची अवस्था फार बिकट झालेली आहे आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी निवेदन देण्याचा उद्देश एवढाच होता की ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आणि कर्मचारी हे त्या ठिकाणी उपस्थित नसतात आणि उपस्थित नसतात तर आठ आठ दिवस त्या ठिकाणी येत नाहीत आणि यामुळं जनतेची तारांबळ होते, जनतेचे कामं वेळेवर होत नाहीत आणि या ठिकाणी उपोषण करण्याची वेळ येऊ नये या उद्देशानं आम्ही साहेबांना एक विनंती करतो की सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत ग्रामपंचायत कार्यालय उ- चालू ठेवून त्या ठिकाणचे कर्मचारी पूर्ण पाच वाजेपर्यंत आम्हाला उपस्थित पाहिजे आणि सदर ग्रामपंचायतचे कर्मचारी उपस्थित नसतील तर आम्ही संघटनेच्या वतीनं फार मोठं आंदोलन या महाराष्ट्रभर छेडणार आहोत. याकरता आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
धन्यवाद. तर काका, आपण या पंचायत समितीमध्ये आलेलो आहे, काय समस्या आपली?
ग्रामसेवक महिना महिना येतच नाही, मिटिंग टू मिटिंग येतात.
आपलं नाव काय?
माझा देवराव दराडे, पारडा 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 दराडे.
आपलं गाव? पाडा. हां.
ग्रामसेवक महिन्याच्या मै महिन्यातून एक दिवस बी येत नाही, फक्त मिटिंगलाच येतात.
हं.
मिटिंग संपली की पुन्हा ग्रामसेवक दिसतच नाही महिनाभर.
हं.
कसा आहे इथं डोळ्यानं.
ठीक आहे. आणखी कोणाकडे समस्या?
पुन्हा ते संडास, आमचा संडास पा तीन वर्षापासून संडास झाला, पण त्याच्यात बाहेर राहते एक त्यांचा काढ काढण्याचा प्रयत्न केला नाही आजपर्यंत त्यानं.
हं. ठीक आहे काका, आपलं काय समस्या आहे?
आमच्या समस्या अशा आहेत, माझं नाव शिवाजी निवृत्ती भोपाळे, राहणार मोतखेड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
आपलं नाव सांगा. हं.
मी आम्ही अठ्ठावीस पाचलं या पंचायत समितीला पाच जणाच्या स्वाक्षरीनं घरकुलाविषयी समजा खातेनिहाय चौकशीविषयी ग्रामपंचायतच्या एक जानेवारी दोन हजार प तेवीसपासून तर अठ्ठावीस पाचपर्यंत खातेने न्याय चौकशी करण्यात यावं. आमच्या ग्रामपंचायतमध्ये करोडोचा निधी येते, लाखो, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर असा भ्रष्टाचार झालेला आहे. काही काही जागेवर तर कामं न करताच बिलं, काही लोकांचे घरकुलच नाहीत अशा लोकांनी बिलं काढलेत. आणि जे खरोखर लाभार्थी आहेत, समजा जे बसणारे कच्च्या ये वीट मातीचे येते घरं, अशा लोकाला, वंचित लोकाला घरकुलच नाही. जो पैसा देईल अशाच लोकांची नियुक्ती निवड केलेली आहे. आतापर्यंत आमच्या गावामध्ये समजा चोपन्नचं टार्गेट आलं होतं म्हणतात पहिले, हो, जे पक्क्या घरावाले ते पंधरा पंधरा हजार शासनाच्या वतीनं टाकण्यात आलेत. कोण सातबारा जोडली, कोण समजा पक्केच घरं आहेत, तर असं आम्हाला ग्रामसेवकाने सांगतात. ग्रामसेवक हा तर आमच्या इथं उपस्थित नसतोच, हा कधी येतो कधी जातो तो पुशे.
मी महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटना जिल्हा अध्यक्ष गजानन पाटील मेटांगळे. आम्ही लोणार पंचायत समितीला आलो असता या ठिकाणी बी डी ओ साहेब हजर नव्हते, परंतु त्यांच्या पश्चात आपले घुगे साहेब या ठिकाणी आम्हाला भेटले. घुगे साहेबाकडे आम्ही ग्रामपंचायतच्या संदर्भात म्हणजे ग्रामसेवक लोक हे आपल्या वेळेनुसार ग्रामपंचायतमध्ये हजर राहत नाहीत. भरपूर अशा ग्रामीण भागातील लोकांच्या गोरगरिबाच्या भरपूर अशा समस्या आहेत. त्या समस्येचं निरसन करण्याकरता आम्ही या ठिकाणी संघटनेच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. Maharashtra news twenty four live जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार.